शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत, हे ठाणे कनेक्शन आहे.
कॉन्ट्रैक्टर लापता है सर उनके.
कॉन्ट्रैक्टर, शिल्पकार सब लापता है. मुख्यमंत्री के बेटे को पूछो कहाँ है.
तो जवाबदार
मुख्यमंत्री के बेटे को पूछो आपटे कहाँ है, उनके सब साथी कहाँ है, पूछो उनको.
तो फडणवीस कह रहे हैं कि नेवी ने बनाया था, हमने नहीं बनाया था और जो घटना हुई
अरे, ये देवेंद्र फडणवीस वो छत्रपति शिवाजी महाराज के दुश्मन है. हाँ, नेवी ने क्या बनाया था? क्या बनाया था? पीडब्ल्यूडी ने बनाया है, सरकार ने बनाया है. आपकी सरकार जिम्मेदार है फडणवीस जी.
जिंदाबाद, जिंदाबाद! धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो! छत्रपती शिवाजी महाराज अपमान करणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो!
नमस्कार. मालवण राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेल्या अपमानाच्या संदर्भात या ठिकाणी मुंबईतील घाटकोपर छत्रपती शिवाजी महाराज चौक, अमृतनगर येथे शिवसेनेच्या वतीने सरकारच्या विरोधात शिवसेनेचं भव्य आंदोलन. शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी शिवसेनेचे सर्व शाखा प्रमुख तसेच स्थानिक नागरिक या ठिकाणी भव्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खाली नौका वर पाय!
अपमान करणाऱ्या शिंदे सरकारचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या शिंदे सरकारचा
धिक्कार असो!
अरे इथे
शिवसेनेची!
अरे घोटाळा सरकारचं करायचं काय?
खाली नौका वर पाय! असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो!
राजकोट मालवण इथे जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुरवस्था झाली, त्याला पूर्णपणे जबाबदार राज्य सरकार आहे. आज तो पुतळा ज्यावेळी उभा केला, आज ते लोक सांगतायत की हवेमुळे तो पुतळा, जास्त हवा आल्या त्यामुळे तो पुतळा कोसळला गेला. समुद्रावर ज्यावेळी पुतळा उभा करतात त्यावेळी त्यांनी हवा, पाणी, ऊन याचं सगळे शहानिशा करूनच तो पुतळा उभा करायला पाहिजे होता. पण लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ह्या पुतळ्याचा सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून तो पुतळ्याचं लवकरात लवकर कसं उद्घाटन करता येईल आणि ती सीट कशी निवडून येता येईल त्यासाठी प्रयत्न केला आणि आज त्याचं कुठेतरी आपल्याला हे दुर्भाग्य बघायला.
हे चुकीचंच आहे. त्या पद्धतीने आज नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव तिथे दादागिरी करत आहे. ती मालमत्ता का नारायण राणेची स्वतःची नाही आहे. तिथे सार्वजनिक क्षेत्रामध्ये सर्व पक्षाची लोक तिथे जात होते आणि जी दुर्घटना होती ती दुर्घटना बघण्यासाठी स्वतः आदित्य साहेब स्वतः तिथे गेले, जयंत पाटील साहेब स्वतः तिथे होते. त्यावेळी यांच्या मुलांनी तिथे दादागिरी करून इथून यायचं नाही, तिथून जायचं नाही असे जे प्रकार तिथे केले ते खरोखर निंदनीय आहे. महाराष्ट्र त्यांचा खूप, महाराष्ट्रातली सगळी जनता त्याचा निषेध करते.